आणि दरेकर साहेबांनी जे महाराष्ट्रामध्ये समाज चळवळीचा जो वसा घेतलेला आहे आणि गोरगरीब असतील, बहुजन समाज असेल, मुंबई शहरामधून बाहेर गेलेल्या समाजासाठी किंवा मुंबईमध्ये अस्तित्व असणाऱ्या मराठी माणूस असेल, हिंदी भाषिक असेल, गुजराती भाषिक असेल, त्या सर्वच भाषिकाला न्याय देण्याचं काम घरं देण्याच्या माध्यमातून दरेकर साहेबांनी केलेलं आहे. आणि त्याचीच एक दखल घेऊन या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांना मंत्रिपदाचा दर्जा बहाल केल्यामुळं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून आपण त्यांना स्वागत करायचं आहे. आणि
सर्व बंधू आणि भगिनींनो, मी रामदास आठवलेजींनाही आज आठवण करून त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण एकट्या माणसाने आपल्या जीवावर पक्षाला इतकं वर्ष कार्यरत ठेवलं, फक्त कार्यरत नाही ठेवलं तर प्रत्येक कार्यक्रमात आणि विशेष करून रमेश गायकवाड यांच्यावर त्यांचा अति प्रेम असल्यामुळे उत्तर मुंबईत ते अनेक वेळा कार्यक्रमात आले आणि म्हणून उत्तर मुंबईत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक कार्यकर्ते निर्माण झाले आणि समाजामध्ये एक स्थान सुद्धा आपण लोकांनी निर्माण केलेलं आहे. मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत असताना. मला अनेक कार्यक्रम असताना मी रमेशला बोललो, मी नक्की येतो. मी खात्री करून घेण्यासाठी प्रकाश आणि प्रवीण दरेकर दोघांना फोन केला. त्यांनी सांगितलं मला पक्का वेळेवर कार्यक्रम करू आपण, कारण त्यांना रत्नागिरीला आता जायचं आहे. आणि विशेष म्हणून मी आजच्या दिवशी काही कार्यक्रम सोडावा लागला असता तरी मी सोडला, आताही काही सोडणार आहे, परंतु ह्या कार्यक्रमाला येणं अत्यंत गरजेचं होतं. त्याचं कारण का प्रवीण दरेकर हे स्वतःहून स्वतःच्या पायावर स्वतःच्या जीवावर सर्व राजकीय कारकिर्दी त्यांनी उभी केलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण अनेक योजना अशा पाहिल्या आहेत ज्या योजनेला सरकारने प्रारंभ केला, त्याचा सरकारने सर्व तो मदत किंवा सरकारची जी पुरी ताकद त्या योजनेच्या मागे लावण्याचं काम केलं. पुण्यासारख्या बुद्धिवंत लोकांच्या शहरामध्ये ही योजना त्या लोकांनी हातात घेणं आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून हजार हजार 1500-1500 लोकांना एका हॉलमध्ये एकत्रित करणं. कार्यक्रम असला तर आपण एक एक ठिकाणाहून 100-100 200-200 लोकांना आणून हॉल भरू शकतो, परंतु सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात एकत्रित करणं हे खूप कठीण काम आहे. आणि हे खूप कठीण काम असतानाही हे यशस्वी ह्यासाठी होतो का या योजनेमध्ये खूप मोठी ताकद आहे.
अनेक कुटुंबाला देऊन घरे दिला आहे सहारा. हाच आहे सहकार चळवळीतील थंडगार वारा. हाच आहे सहकार चळवळीतील थंडगार वारा. पण प्रवीण भाऊ दरेकरांनी भल्या भल्यांचे वाजवून टाकलेत बारा.
ठिकाणी सत्कार करतायत हर्षद शेख या शेट्टी.
नहीं, मैं उत्तर मुंबई का आरपीआई का आभार व्यक्त करता हूँ कि एक अच्छा सम्मान उन्होंने किया है, लेकिन ये सम्मान मेरा नहीं, जो हाउसिंग के सेल्फ डेवलपमेंट, रीडेवलपमेंट जो जो प्रश्न है वो प्रश्न मेरे सामने है और प्राधिकरण का चार्ज लेने के बाद ये जो जो विषय है वो प्राधिकरण के माध्यम से हल करने का मैं प्रयास करूंगा। और जो मागासवर्गीय सोसाइटीज़ है, जो झुग्गी झोपड़ी में हमारा समाज के लोग रहते हैं, ये सभी लोगों के घर के लिए क्या सरकार के माध्यम से प्रयास कर सकता है, उसके ऊपर मैं प्रामाणिकता से काम करूंगा।